सर्वप्रथम नमस्कार सगळे विद्यार्थी मित्रमैत्रिणींना, Megabit Education yavatmalच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष सगळ्यांचं स्वागत आहे. अ, काही दिवसाआधी मी एक व्हिडिओ बनवलेली होती. अ, ती व्हिडिओ होती न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा म्हणजे सायंटिफिक असिस्टंट फॉरेन्सिक सायन्सच्या ज्या जागा जागा निघालेल्या होत्या त्याच्याबद्दलची. आणि त्या व्हिडिओला माझ्या बाकीच्या व्हिडिओपेक्षा, कारण आमचं चॅनल एक रिलेटिव्हली नवीन आहे, तर खूप चांगला प्रतिसाद मिळाला. अ, विद्यार्थ्यांना ती व्हिडिओ कदाचित हेल्पफुल ठरली असेल म्हणून व्ह्यूज पण छान होते त्याच्यावर, आणि विद्यार्थ्याच्या कमेंट बॉक्समध्ये काही क्वेश्चन्ससुद्धा होते, तर त्याच्याबद्दलच आज आपण डिस्कस करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता ती एक्झाम जवळपासच आलेली आहे आणि तुमची प्रिपरेशन कुठे ना कुठे चालू झाली असेल अशी मी आशा करतो. आणि ही जी पोस्ट आहे दोन हजार चोवीसमध्ये आपली जी एक्झाम आहे त्याचा पॅटर्न जवळपास अशा प्रकारचा होता. आता याच्यामध्ये Marathi, English, G K, current affairs, general intelligence आणि केमिस्ट्री फॉरेन्सिक सायन्स जर आपली सायंटिफिक असिस्टंटची पहिली जी पोस्ट होती तशा संदर्भात होतं. आता याची प्रिपरेशन कशी करावी हा एक महत्त्वाचा बाब आहे. जसं तुम्ही एक गोष्ट याच्यात लक्षात घेऊ शकता की ह्या चार वॅकन्सीज इथे निघालेल्या होत्या. एक तर होती वैज्ञानिक सहाय्यक, दुसरी गोष्टी वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक, तिसरी वरिष्ठ लिपिक भंडार, चौथी आहे कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक. याच्या व्यतिरिक्त सायबर वगैरेच्या पण जागा निघालेल्या होत्या, परंतु आज मी विशिष्ट या चार जागेबद्दलच बोलेन. आपल्याला माहिती आहे की साधारणतः वैज्ञानिक सहाय्यकसाठी तुम्हाला चौपन्न जागा होत्या, भंडारसाठी पाच होत्या आणि इथे अठरा आणि या वरिष्ठ प्रयोगशाळेच्या साधारणतः तीस, जेवढं मला आठवत आहे एवढ्या जागा इथे होत्या. आता याच्यामध्ये जर तुमचं वालं डिग्री हे केमिस्ट्री बॅकग्राऊंडमधून असेल, रसायनशास्त्रामधून असेल किंवा एक सब्जेक्ट तो असेल, तर त्याच्यामध्ये वैज्ञानिक सहाय्यकला तुम्ही एलिजिबल होऊन जाता. परंतु जर तुम्ही त्याचं बॅकग्राऊंडच नाही आहे, परंतु तुमचं फक्त ट्वेल्थ सायन्स झालेलं आहे किंवा टेन्थ झालेलं आहे, तर बाकी तीन जागेसाठी तर तुम्ही अप्लाय करू शकतात ना, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे. तर तुमचं बॅकग्राऊंड जर नसेल B S C, M S C, pharmacy असं वगैरे, पण टेन ट्वेल्थ झालेलं आहे, सायन्समध्ये झालेलं आहे, तर तुम्ही या तीन जागेसाठी का बरं अप्लाय नाही करायचं? आता बहुतांश तुम्ही बघत असाल की कंपनीज किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये तेवढा काही स्कोप राहिलेला नाही आहे, तर तुम्ही या जागा ज्या निघालेल्या आहेत त्याच्यासाठी नक्कीच तुम्ही अप्लाय करायला पाहिजे. कारण अशा जागांसाठी बघण्यात आलं आहे की number of applicants compare to जे मोठ्या मोठ्या वॅकन्सीज असतात जे यूट्यूबवर अशा अपलोड केलेल्या जातात, तर त्या कम्पेअर टू that ह्या वॅकन्सीज ज्या आहे याच्यासाठी नंबर ऑफ अप्लिकंट्स कमी राहतात, कॉम्पिटिशन थोडीफार कमी राहू शकते.
तर ह्या टेन ट्वेल्वच्या ज्या तीन जागा आहेत त्या नक्कीच भरू शकता. मला एका विद्यार्थ्यांनी कमेंटमध्ये म्हटलं होतं की सर मी बी फार्मचा कॅन्डिडेट आहे, मी वरची पोस्ट भरू शकतो का? तर त्या वैज्ञानिक सहाय्यकसाठी कदाचित तू भरू शकणार नाहीस मित्रा, परंतु या तीनसाठी तुम्ही नक्कीच भरू शकाल. दुसरा क्वेश्चन हा होता की सर मी महिला आहे तर माझ्याकडे काय डॉक्युमेंट्स असायला पाहिजे? तर जसं समानतेचा जो कायदा आहे त्याच्यानुसार एक जवळपास तीस टक्के आरक्षण महिलांसाठी असतं. परंतु जर तुम्हाला तुम्ही ओपन कॅटेगरीच्या किंवा ओबीसी कॅटेगरीच्या महिला असेल आणि तुम्हाला तुमच्या त्या कॅटेगरीमधूनच फॉर्म फिलअप करायचं असेल तर याला नॉन क्रिमी लेअरची तशी आवश्यकता नसते, कारण ती एक अट रद्द करण्यातच आली आहे मेजॉरिटी नोटिफिकेशन्समध्ये. परंतु तुमच्याकडे डोमेसियल असायला हवं. पण जर तुम्ही एस सी एस टी कॅटेगरीच्या असाल आणि तुम्ही त्या संवर्गातून तुम्ही त्या कॅटेगरीमधून फॉर्म फिलअप करत असाल तर तुमच्याकडे तो तुमचा जो जातीचा दाखला आहे म्हणजे कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमी लेअर हे असणं आवश्यक आहे. सोबतच डोमेशियल सर्टिफिकेट तर आवश्यक असतंच. तर माझं असं सगळ्या विद्यार्थ्यांना असं ओरडू ओरडू सांगणं आहे की तुम्ही या तीनसाठी भराच. जर तुम्ही चौथ्यासाठी एलिजिबल नसाल तर जे वरचे पोझिशन त्याच्यासाठी एलिजिबल नसाल तर तुम्ही सी आय डी बघितलं असेल, सगळ्यांनीच बघितलेलं आहे, दया कुछ तो गडबड है, त्याच्यामध्ये एक डॉक्टर सालुंके दाखवतो आणि त्यांचे लॅब असिस्टंट दाखवतात. जोपर्यंत आपलं ह्या प्रोफाईलची गोष्ट आहे तर तुम्हाला त्याच प्रकारचे पदं भरल्या जात आहे, त्याच प्रकारचं प्रोफाईल तुम्हाला दिलेलं जाईल. म्हणजे या गोष्टीतून तुम्हाला एक लक्षात येईल की कशा प्रकारची तुमची प्रोफाईल राहणार आहे. जर तुम्हाला डॉक्टर सालुंके बनायचं असेल तर ते वैज्ञानिक सहाय्यक आहे आणि त्यांचे जर लॅब असिस्टंट बनायचं असेल तर तुम्ही मग या खालील तीन पदासाठी अप्लाय करू शकता. कुठे ना कुठे तुम्हाला त्याच रिलेव्हंट फील्डचे तुम्हाला इथे जागा मिळणार आहे. तर आता जो सिलेबसचा बाब आहे, जर माझं खूप चांगल्या प्रकारची प्रिपरेशन नसेल तर लक्षात घ्या की Marathi, English, G K, general intelligence. आता केमिस्ट्री आणि फॉरेन्सिक सायन्सचा पार्ट हा असा आहे की केमिस्ट्री आणि फॉरेन्सिक सायन्स जरी म्हटलं तरी केमिस्ट्री वर तुम्ही फोकस करा, कारण अल्टिमेटली फॉरेन्सिक सायन्स जे आहे ते केमिस्ट्री मधलंच आहे, केमिस्ट्री रिलेटेडच येतं. तर त्याच्यामुळं केमिस्ट्रीवर तुम्ही लक्ष द्या. जे इनऑर्गॅनिक इनऑर्गॅनिक सायन्स वगैरे असतं, जे केमिस्ट्री असतात, जे टेबल्स असतात, ते सगळं तुम्ही करायला पाहिजे. आणि मराठीमधून न करता शक्यतो तुम्ही नाही का इंग्लिशमधून करा, कारण इंग्लिशमधून तुम्हाला समजायला जास्त सोपं जाऊ शकते. जर तुम्हाला नाही का द्विधारी किंवा द्वितीय संबंधक असं म्हणण्यापेक्षा डबल बॉन्ड म्हणणं जास्त सोपं वाटत असेल तर तुम्ही नक्कीच इंग्लिशमध्ये केमिस्ट्री करायला हवी. सोबतच जनरल इंटेलिजन्सचा पार्ट दिलेला आहे. आता असं याच्यामध्ये स्पेसिफिक अल्जेब्रा म्हणून नाही म्हटलेलं आहे, म्हणजे अंकगणित नाही म्हटलेलं आहे, अरिथमॅटिक नाही म्हटलेलं आहे. इथे तुमचं जनरल इंटेलिजन्स म्हणजे बौद्धिक चाचणी, बुद्धिमत्ता चाचणीचा पार्ट याच्यात राहणार आहे. तर तुम्हाला जर प्रॅक्टिस करायची असेल तर त्या संवर्गातलेच क्वेश्चनची प्रॅक्टिस करावी लागेल. त्यानंतर जी के आणि करंट अफेअर, जे चाला चालू घडामोडी आहे किंवा जे स्टॅटिक म्हणतो आपण, सामान्य ज्ञान, बहुतांश मी असं पाहिलेलं आहे की जे S S C आणि आपले बँकिंगचे पण प्रिपरेशन करतात ते सुद्धा विद्यार्थ्यांना मराठीमध्ये हे सोयीस्कर जातं general knowledge compare to English. तर तो तुमचा तुमचा भाग आहे, तुम्हाला मराठीमध्ये करायचं असेल तरी वेल अँड गुड. कारण माझा जेवढा अंदाज आहे तर पहिला जो पेपर होता आपला जनरल, आपला हा वैज्ञानिक सहाय्यक, हा एक मोटामोटी इंग्लिशमध्ये राहील, मराठी तर मराठीतच राहील, परंतु हे दोन्ही पण बायलिंग्वल राहील, मराठी आणि इंग्लिश या दोन्ही याच्यामध्ये ते बाकीचे खालील तीन पदं राहतील. तर जी के आणि करंट अफेअर्स चालू घडामोडी जे आहेत त्याच्या बरेचसे टेलिग्राम चॅनल्स आहेत, करंट अफेअर्स तुम्ही वाचू शकता, बरेचसे पुस्तके अवेलेबल आहेत ते वाचू शकता. मी काही एक स्पेसिफिक बुक रिकमेंड करणार इथे नाही, कारण करंट अफेअर्स असा एक भाग आहे की कुठलं कशातून विचारेल त्याच्यासाठी तुमचं डेलीचं नॉलेज आवश्यक असतं. त्यानंतर इंग्लिश आणि मराठी जे आहे एक असं बघण्यात आलेलं आहे की जे आताच्या एक्झाम झाल्यात, म्हणजे जो टी सी एस आता सगळ्या I B P S exam घेणं चालू केलं आहे, T C S I B P एसने घेणं चालू केलेलं आहे, तर एक तलाठी असो किंवा म्हाडाची एक्झाम असो किंवा आता जे वनसेवाच्या भरती झाल्या, तर ह्या सगळ्या जागामध्ये असं बघण्यात आलं की क्वेश्चनचं पॅटर्न जे आहे ते कुठे ना कुठे रिपीट होतो. T C S I B P एसचे जे एक्झाम्स आता सगळ्या कंडक्ट करत असल्यामुळे, आणि ही जी प्रोफाईल आहे याच्यासाठी पण T C S I B P S S exam conduct करत आहे. तर काही आता पुस्तकं मार्केटमध्ये असे आलेले आहेत ज्याचा तुम्हाला स्वतःला शोध लावावा लागेल, परंतु काही असे मार्केटमध्ये पुस्तकं आहेत विख्यात लेखकांचे की ज्याच्यामध्ये तलाठीमध्ये जर मराठीत काही क्वेश्चन्स विचारले असेल, आता वेगवेगळ्या आपले काय म्हणू शकतो वेगवेगळ्या जे शिफ्ट्स होत्या, शिफ्ट्समध्ये एक्झाम्स होते, वेगवेगळ्या दिवसाला एक्झाम्स होते, तर त्या पुस्तकामध्ये काय केलेलं आहे की मराठी जर हा विषय असेल तर मराठी विषयाचे जेवढे पण प्रश्न आले सगळ्या शिफ्ट्समधले सगळ्या दिवसांचे ते एकत्र करण्यात आले, त्याला कॅटेगराईज करण्यात आलेलं आहे त्या पॅटर्ननुसार, चॅप्टरनुसार, आणि त्याला खाली लिहिण्यात आलं की या हा हा पेपर या या वेळी आला होता. तसंच म्हाडाचे, वनसेवाचे असे सगळेच सगळेच एक्झामचे त्यांनी व्यवस्थित कॅटेगराईज केलेलं आहे. T C S I B P एसचे जे प्रिव्हियस पेपर आहे तर तिथून तुम्हाला एक पॅटर्न पाहायला मिळेल की जे क्वेश्चन्स आहे एक समवॉट रिलिव्हंट फील्डचे आहे. म्हणजे तुमची जर खूप जास्त प्रिपरेशन नसेल झालेली तर मी असं रेकमेंड करेल की सरळ तुम्ही नाही का प्रिव्हियस पेपर्स किंवा असे पुस्तकं घ्या की ज्याच्यामध्ये क्वेश्चन्स आलेले आहेत आधीच्या अशा एक्झाम्समध्ये, आणि तेच अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न करा. तर इंग्लिश असो मराठी असो यांच्यामध्ये तर तुम्हाला हाच पॅटर्न अप्लाय करायचा आहे की जे प्रिव्हियस आलेले आहेत पेपर्स आणि अशी पुस्तकं यालाच तुम्ही प्रिफर करा, कारण अवघ्या एक महिन्यामध्ये किंवा वीस दिवसामध्ये प्रिपरेशन करणं अत्यंत कठीण आहे. जेवढं जमते तेवढं तुम्ही करा, शक्यतो दहा ते बारा तास दिवसाचे तुम्ही द्यायला बघा. आणि विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की याला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. हा जो पेपर आहे याच्यात शंभर क्वेश्चन्स आहेत, आणि दोनशे मार्क्स आहेत आणि सेक्शनल असं काही नाही आहे आणि नो निगेटिव्ह मार्किंग आहे, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. तर त्या निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळं तुम्ही ह्या सगळेचे सगळे क्वेश्चन्स अटेम्प्ट करून येतील हे एवढं हमी द्यायला हवी. चुको कसेही असो, तुम्ही सगळेच्या सगळे क्वेश्चन अटेम्प्ट करा. आता जो ॲक्युरेसीचा भाग आहे तो पुढला पुढे, पण अटेम्प्ट करायला काही हरकत नाही, अटेम्प्ट करून या निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळं, जर तुमची प्रिपरेशन त्या लेवलची नसेल तर. आणि खूपच अत्यंत कॉन्फिडंट असाल तर तुमची ॲक्युरेसी जर चांगली असेल तर तुम्ही त्या हिशोबाने बघा. तर आशा करतो की या व्हिडिओमधून तुम्हाला थोडीफार माहिती आणि गायडन्स मिळालेलं असेल. काही आणखी क्वेश्चन्स असतील तर एकदा कमेंट बॉक्समध्ये टाकाल, नक्कीच त्याला रिप्लाय देऊ किंवा त्याच्यावर आणखी एक व्हिडिओ बनवूया. आजच्या पुरतं बस इतकंच. बस आमच्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करत राहा. पुढच्या आणखी व्हिडिओज नक्कीच बघत राहा. धन्यवाद.